हेलो दोस्तों, आप देख रहे हैं Maharashtra twenty five news. मुख्य संपादक बबलू शेख. आज आमचा शेतकरी राजा संकटात सापडला आहे. आज काळी दिवाळी साजरी करू असे म्हटले खासदार संजय देशमुख साहेबांनी, जे आमिष दाखवून एकतीस हजाराची कोटीचा जी आर काढला होता, घोषणाही केली होती या सरकारनी आज एकही रुपया भेटला नाही. आज एकवीस ऑक्टोबर रोजी आम्ही ज्वारीची भाकरी चटणी खाऊन आम्ही आमची दिवाळी साजरी केली दिग्रस तहसील कार्यालयासमोर. हमारे चैनल को लाइक करें, सब्सक्राइब करें और बेल आइकन दबाना ना भूलें.
झालेला आहे. या संकटासाठी तुम्ही आम्ही सर्वजण या ठिकाणी चटणी भाकर खाऊन आज या ठिकाणी दिवाळीच्या दिवशी या ठिकाणी काळी दिवाळी आपण साजरी करणार आहोत. आपल्या सर्वांना माहित आहे की या सरकारनं अनेक घोषणा केल्या, अनेक पॅकेज दाखवण्याचा प्रयत्न केला, परंतु शेतकऱ्याला जी खरी मदत या ठिकाणी मिळाली पाहिजे त्या मदतीचा एक दमडा सुद्धा आमच्या शेतकऱ्याच्या खात्यामध्ये अजून सुद्धा जमा झालेला नाही. या यवतमाळ जिल्ह्यामध्ये सर्वात जास्त शेतकऱ्याचं नुकसान झालेलं आहे. तुम्ही आम्ही आकडेवारीवरून पाहिलेलं आहे आणि महाराष्ट्रात जी आकडेवारी आहे त्या आकडेवारीमध्ये यवतमाळ जिल्ह्याचा जो रिपोर्ट गेलेला आहे ते सर्वात जास्त शेतकऱ्याचं नुकसान जर अतिवृष्टीमुळे झालं असेल तर यवतमाळ जिल्ह्याचं झालं असं आकडेवारी आहे. परंतु दुर्दैव आपला असा आहे, ज्या दिवशी जी आर निघाला त्या दिवशी जी आर पाहिला आणि दिग्रसचं नावच त्या त्या जी आर मध्ये नव्हतं. पालकमंत्री झोपला होता का? पालकमंत्री काय करून राहिले? कॅबिनेट मध्ये हे चर्चा झाली, त्या चर्चेमध्ये जी आर त्या ठिकाणी कायम कायम करण्यात त्या ठिकाणी आला होता. त्यावेळेस दिग्रसचं नाव नव्हतं. जेव्हा आम्ही जी आर पाहिला तेव्हा मी कलेक्टरशी चर्चा केली की जी आर मध्ये दिग्रसचं नाव का नाही, उमरखेडचं नाव का नाही, महागावचं नाव का नाही. या राज्याचे कृषी सचिव आहे त्यांना मी फोन लावला, त्यांना विचारलं की बा आमच्या या दिग्रसचं नाव का नाही. त्यांनी सांगितलं की चुकीनं राहिला. मी म्हटलं चुकीनं कसं राहू शकते, जी आर पूर्ण महाराष्ट्रामध्ये तुमच्या साईटवर या ठिकाणी उपलब्ध झालेला आहे. कलेक्टरनी सांगितलं की मी ताबडतोब तसा प्रस्ताव पाठवतो. आणि आपल्या सर्वांचं दुर्दैव आहे की ज्या मतदारसंघाचं नेतृत्व तुम्ही करता त्याच्यामध्ये दिग्रस तालुका वगळला तरी तुम्ही एक शब्द टुकार सुद्धा म्हणत नाही. हे तुमच्या आमच्या सर्व शेतकऱ्यांसाठी दुर्दैवाची गोष्ट आहे. आपण सर्वजण म्हणतो भारत कोणता देश आहे? इतका मारणार आवले का आता कृषी प्रधान देश म्हणलं तर आता हे व्यापारी प्रधान देश झालेला आहे, हे पुढारी प्रधान देश झालेला आहे, हे अधिकारी प्रधान देश झालेला आहे. एक तरी बिल्डिंग दिग्रस मध्ये तुम्हाला दिसते का एखाद्या शेतकऱ्याची?
हे सर्व शेतकरी बांधवांना या ठिकाणी वाऱ्यावर सोडलेला आहे. परंतु हिंमत आपण सर्वांनी ठेवली पाहिजे आणि शेतकरी बांधवासाठी हे लढा देण्यासाठी आपण या ठिकाणी सुरुवात केली पाहिजे. माननीय राज्याचे मुख्यमंत्र्यांना घोषणा केली होती की कोरा सातबारा, कोरा सातबारा, कोरा सातबारा, संपूर्ण कर्जमाफी दिली म्हणून. अजून कोणती वेळ त्या ठिकाणी पाहून राहिलेला आहे? अजूनही वेळ निघाली नाही का? शेतकरी एवढा संकटात सापडल्यानंतर सुद्धा कर्जमाफीची टुकार घोषणा सुद्धा या ठिकाणी होत नाही. कोणत्या इलेक्शनची मुख्यमंत्री वाट पाहून राहिले की इलेक्शन आलं त्याच्या अगोदर आम्ही या ठिकाणी कर्जमाफी देऊ. परंतु आज शेतकरी चिडलेला आहे, शेतकरी संकटात आहे. हे दिवाळी आहे, शेतकऱ्याला असं वाटलं की आपल्या मुलाबाळांना आपण कपडे कसे घेऊ, आपल्या मुलाबाळांना या ठिकाणी कर्ज एवढं झालेलं आहे, कर्ज कसं फेडता येईल, दिवाळी कशी साजरी करू, एवढा आर्थिक विवंचनेत आपला शेतकरी सापडलेला आहे. परंतु शेतकरी यांच्या पाठीमाग, शेतकऱ्याच्या पाठीमाग कुठे सरकार उभं झालं पाहिजे असं वाटलं होतं. परंतु आपल्या सर्वांचं शेतकरी बांधवाचं दुर्दैव आहे की हे जे सरकार आहे हे व्यापाऱ्याचं सरकार आहे, हे अधिकाऱ्याचं सरकार आहे, पुढाऱ्याचं सरकार आहे. या सरकारमध्ये शेतकऱ्याला न्याय मिळू शकत नाही. एकतीस हजार कोटीच्या घोषणा या ठिकाणी मुख्यमंत्र्यांनी केल्या. खरं पॅकेज काय? फक्त बारा हजार रुपये या ठिकाणी आपल्या शेतकरी बांधवांना देणार आहे. ते बारा हजार रुपयातला पहिला चार हजाराचा हप्ता आणि ते चार हजाराचा हप्ता सुद्धा दिवाळीच्या पूर्वी आमच्या शेतकरी बांधवांना द्यायला पाहिजे होता, ते सुद्धा आमच्या शेतकरी बांधवांना या ठिकाणी मिळालेला नाही. म्हणून आज या ठिकाणी आपण चटणी भाकर खाऊन या सरकारला आपण संदेश देणार आहोत की आमचा शेतकरी राजा या ठिकाणी चटणी भाकर खाऊन दिवाळी साजरी करत आहे. आमचे मुलं बाळा चांगल्या कपड्यासाठी या ठिकाणी वाट पाहत आहे. अरे नाही मोठमोठे फटाके, पण छोटे फटाके सुद्धा आमच्या शेतकऱ्याच्या मुलांना त्या ठिकाणी दिसत नाही. एवढी विदारक परिस्थिती या ठिकाणी शेतकऱ्याची निर्माण झालेली आहे. परंतु या पापाचा घडा या ठिकाणी नक्की कधी ना कधी भरणार आहे. शेतकरी जागृत झालेला आहे. जाती पातीमध्ये या ठिकाणी भांडणं लावण्याचं काम चालू आहे. कोणाला सांगते की तुम्हाला हे आरक्षण देतो, कोणा दुसऱ्या जातीला सांगते तुम्हाला ते आरक्षण देतो. या ठिकाणी भूलतापा देऊन आमच्या समाजा समाजातली जे काही चांगल्या गुन्ह्या गोविंदानं खेड्यापाड्यात राहणारे लोक आहे त्यांच्यामध्ये विष घालवण्याचं काम या ठिकाणी सातत्यानं या राज्यात या देशामध्ये सातत्यानं चालू आहे. या बाबतीत शेतकऱ्याच्या पाठीमागे आपण उभं राहिलो पाहिजे. माननीय मुख्य माजी मुख्यमंत्री उद्धव बाळासाहेब ठाकरे यांनी मुख्यमंत्रीच्या काळामध्ये खऱ्या अर्थानं आमच्या शेतकरी बांधवांना त्या ठिकाणी कर्जमाफी दिली होती. हे तुम्ही आम्ही सर्वांनी पाहिलेलं आहे. कोणताही कागद नाही, कोणतंही कागदपत्र नाही, कोणतंही ऑनलाईन नाही.
सरळ या आणि कर्जमाफी घ्या, अशा प्रकारचं काम केलं. परंतु दुर्दैव आपला असा आहे की ज्यांनी इलेक्शन पिरियड मध्ये सांगितलं होतं, त्यांच्या घोषणापत्रात सांगितलं होतं की आम्ही कर्जमाफी देऊ, परंतु आज या ठिकाणी एक वर्ष होऊन सुद्धा आपल्या कर्जमाफी या ठिकाणी मिळत नाही. परंतु शेतकरी बांधवांना रस्त्यावर घेऊन उद्धव बाळासाहेब ठाकरेचे सर्व कार्यकर्ते आणि सर्व शेतकरी बांधव रस्त्यावर उतरून शेतकऱ्याची कर्जमाफी आपण केल्याशिवाय राहणार नाही, एवढी घोषणा या ठिकाणी मी आपल्या सर्वांना करतो. जे काही संकट काळातल्या जे काही घोषणा झालेल्या आहेत त्या सुद्धा आपण मिळवून घेऊ, पण आपल्याला या ठिकाणी रस्त्यावर उतरावं लागणार आहे. मी आमच्या सर्व बहादूर या ठिकाणी आलेले सर्व बहादूर कार्यकर्ते, याला हिंमत लागते, या कार्यक्रमात यासाठी फार मोठी हिंमत लागते. हे एक एक कार्यकर्ता लाख मोलाचा कार्यकर्ता या ठिकाणी आलेला आहे आणि आपल्याला या ठिकाणी हिमतीनं या ठिकाणी काम करायचं आहे. काल परवा पालकमंत्री एक रॅली काढून आले होते. मी म्हणलं बा ठेकेदाराच्या रॅलीत पालकमंत्री कस काय? मग लोकांना सांगितलं की हे ठेकेदाराची रॅली नाही, हे उद्घाटन करण्यासाठी रॅली आहे. मी म्हणलं याच्यात तर पंच्याहत्तर टक्के ठेकेदारच दिसून राहिले, एक तरी कार्यकर्ता दिसत नाही. बिना वर्क ऑर्डरच्या या ठिकाणी चालू आहे, जे काही गोंधळ या ठिकाणी सातत्यानं चालू आहे. अरे या दिग्रस मधले जे रोड आहे ते आपल्या गावातले पांदर रस्ते तरी चांगले आहे, इतका खराब रोड या ठिकाणी या दिग्रस मध्ये या ठिकाणी होऊन राहिले. प्रचंड भ्रष्टाचार हा प्रचंड या ठिकाणी वेगवेगळ्या पद्धतीने चाललेला आहे. परंतु आपण एक वर्ष वाट पाहिली, आपल्याला वाटलं की सामोपचाराने या ठिकाणी हे सरकार सर्व जाती धर्माच्या लोकांसाठी सर्व लोकांसाठी काम करेल, परंतु आता जोपर्यंत आपण रस्त्यावर उतरणार नाही, आंदोलन करणार नाही, तोपर्यंत आपल्या लोकांना न्याय मिळणार नाही. ही भूमिका आता स्पष्ट झालेली आहे आणि त्या भूमिकेच्या माध्यमातून या ठिकाणी आपण काम करणार आहोत. आज या महाराष्ट्रात आठ लाख कोटीचं कर्ज या ठिकाणी करून घेतलेलं आहे आणि जे काही पद्धत चालू आहे ती एक वेगळ्या प्रकारची पद्धत या ठिकाणी चालू आहे. परंतु संघर्षाच्या लढाईमध्ये तुम्ही आम्ही सर्वजण या ठिकाणी चांगलं काम करू आणि चांगलं काम करून आपल्या शेतकरी बांधवांना या ठिकाणी न्याय मिळवून देऊ. आमच्या सर्व कार्यकर्त्यांना आता अनेक लोक या ठिकाणी सांगत आहेत की वेगवेगळ्या समाज बांधव आपण सर्व एकत्रित येऊन या दिग्रसचा जे काही सातत्यानं लढा आपण या ठिकाणी देऊन राहिलेला आहोत. आज यवतमाळ आणि वाशिम जिल्ह्यामध्ये प्रत्येक तहसीलवर या ठिकाणी काळी दिवाळी साजरी होत आहे आणि चटणी भाकर आमच्या शेतकरी बांधवांना घेऊन आम्ही प्रत्येक तालुक्यात हे आंदोलन या ठिकाणी उभं केलेलं आहे. या आंदोलनाची हे पहिली सुरुवात आहे. अजून रास्ता रोको असो, बाकीच्या गोष्टी असो, कलेक्टरला घेराव असो, कोणत्याही गोष्टी असो, आमच्या शेतकरी बांधवांना आम्ही या ठिकाणी वाऱ्यावर सोडणार नाही. शेतकरी बांधवाच्या पाठीमागे आम्ही खंबीरपणे या ठिकाणी उभं राहू आणि आमच्या शेतकऱ्या बांधवांना या ठिकाणी न्याय मिळवून देऊ, हे सुद्धा या ठिकाणी सांगतो. या ठिकाणी आमच्या सर्व कार्यकर्त्यांना एकच सांगू इच्छितो की आपण या संघर्षाच्या लढाईमध्ये लढा दिला पाहिजे, आपण रस्त्यावर उतरलं पाहिजे, आपल्या शेतकरी बांधवाच्या पाठीमागे उभं राहिलं पाहिजे आणि आपल्या शेतकरी बांधवाला असं वाटलं पाहिजे की कोणीतरी एखादा पक्ष आहे की जे आपल्या पाठीमागे या ठिकाणी खंबीरपणे उभा आहे आणि आपल्या या सुखात असो, दुःखात असो, कोणत्याही अडचणीत असो, हा पक्ष आपल्या पाठीमागे उभा उभा राहणार आहे. अशा प्रकारचा भास सुद्धा या ठिकाणी करण्याचा काही मंडळी भारतीय जनता पार्टीचे लोक प्रयत्न करून आले, परंतु लोकांना आता या ठिकाणी लक्षात आलेलं आहे की भारतीय जनता पार्टी आणि शिंदे गट आणि या ठिकाणी अजित पवार गट हे सातत्यानं या देशातील, या राज्यातील तमाम सर्व जाती धर्माच्या लोकांना भूलतापा देत आहे. शेतकऱ्यांना या ठिकाणी वाऱ्यावर या लोकांनी सोडलेला आहे. म्हणून हा लढा तुम्ही आम्ही मिळून या ठिकाणी सातत्यानं देऊ. आता आपण या ठिकाणी चटणी भाकर खाऊन या ठिकाणी काळी दिवाळी दिवाळी या ठिकाणी आपण साजरी करू. आमच्या सर्व कार्यकर्त्यांना एकच सांगू इच्छितो की मुश्किल कुछ भी नहीं है, मुश्किल कुछ भी नहीं है इस दुनिया में, तू जरा हिम्मत तो कर, ख्वाब बदलेंगे हकीकत में, तू जरा कोशिश तो कर, आंधियां सदा रहती नहीं, मिलेंगे तुझे मंजिल तेरी, मगर तू तो जरा कोशिश तो कर, कोशिश तो कर, कोशिश तो कर. आपल्याला सर्वांना या ठिकाणी प्रयत्न करावा लागणार आहे आणि या प्रयत्नातून आपल्या सर्वसामान्य शेतकऱ्यांना या ठिकाणी न्याय मिळवून द्यायचा आहे. ही लढाई आजची नाही, ही लढाई आपण कायमस्वरूपी या ठिकाणी लढणार आहोत आणि आमच्या शेतकरी बांधवांना आपण न्याय मिळवून दिल्याशिवाय आणि कोरा सातबारा केल्याशिवाय आपल्याला या ठिकाणी स्वस्थ बसणार नाही. आमचे सर्व पत्रकार बांधव या ठिकाणी उपस्थित आहे. घरच्या भाकरी आणि चटणी आणून या ठिकाणी ही दिवाळी साजरी होत आहे. या दिवाळीचा संदेश, ही भाकरी म्हणजे काही एवढी सोपी भाकरी नाही. हे भाकरी पलटवायला काही वेळ लागत नाही. या ठिकाणी या सरकारला या चटणी भाकरीचा इशारा आहे. हे शेतकऱ्याचा तळतळाट या सरकारला या ठिकाणी लागणार आहे आणि या तळतळाटाच्या बाबतीत सुद्धा या ठिकाणी करून हे करतो. या ठिकाणी आपण जो काही शासनाने जी आर काढलेला आहे त्या जी आर ची होळी सुद्धा आपण या ठिकाणी करणार आहोत. जे जी आर मध्ये फसव्या घोषणा या ठिकाणी सांगितल्या त्या जी आर ची होळी सुद्धा या ठिकाणी आपण करू. आपण सर्वजण या ठिकाणी मोठ्या संख्येने उपस्थित झालात त्याबद्दल आपल्या सर्वांचं मनापासून या ठिकाणी आभार व्यक्त करतो आणि माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय जवान, जय किसान.